नमस्कार, आपण बीड जिल्ह्यातील खामगाव पंढरपूर महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, या राष्ट्रीय महामार्ग 548 या ठिकाणावर आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी रस्त्याची कशी दुर्दशा झालेली आहे आणि शासनाला आपण इतक्या वेळा सांगून सुद्धा या ठिकाणी शासन या कुठल्याही गोष्टीची दखल न घेता आपण पाहू शकता या ठिकाणी कशी रस्त्याची अवस्था झालेली आहे आणि या रस्त्याच्या अवस्थेमुळे या ठिकाणी कित्येक लोकाला जीव गमवावा लागलेला आहे आणि कित्येक वेळा तरी आपण या रस्त्यासाठी बऱ्याच लोकांनी रास्ता रोको आंदोलन केलेले आहेत. बऱ्याच लोकांनी या ठिकाणी बऱ्याच दुचाकी स्वारांना कायमस्वरूपीचे या ठिकाणी अपंगत्व स्वीकारावा लागले. याच रस्त्याची दुरावस्था म्हणून आपण पाहू शकता या ठिकाणी आज या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि सुदैवाने कसल्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. मात्र गाडीचे मात्र भरपूर प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेले आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही प्रत्यक्षदर्शी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी काय नाव सर आपलं?
विष्णू उगले.
विष्णू उगले. या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस तुम्ही इथं होतात का?
आम्ही ऍक्सिडेंट झाल्यानंतर आलो.
नंतर आलात. बरं, हा काय सांगू शकता, हे रस्ता खराब झालेला आहे, या रस्त्याविषयी काय काय सांगू इच्छिता तुम्ही?
हा रस्ता खराब झाला आहे आणि त्या खड्ड्यामुळे गाडी थोडी अलीकडे घेण्यात आली आणि समोरून ऑटोमध्ये आला, त्यानुसार झाले.
बरं, शासनाला काय सांगू शकाल तुम्ही या रस्त्याबद्दल?
रस्त्याची
या ठिकाणी आपल्यासोबत आणखी एक दुचाकी स्वार आहेत. सर, काय नाव आपलं?
बालासाहेब नागरगोजे.
कुठून आलात?
ठीक आहे.
काय सांगू शकाल या रस्त्याबद्दल?
रस्ता डांबरीकरण करून द्या म्हणा आम्हाला. हे माय तुमची निजवादाशी तिकडे बाजूला हे असला रस्ता असतंय का? अहो, ते परवा दिवशी इथं मी पडलो एकदा, हे घासलंय मला इथं. हा? या ह्याच्या ह्या नाण्यातच पडलो मी.
या ठिकाणी संतप्त अशी प्रतिक्रिया या ठिकाणी दुचाकी स्वार करत आहेत. प्रत्येक प्रवासी या ठिकाणी हा रस्ता जो आहे हा अनेकदा प्रत्येक माध्यमाच्या माध्यमातून आपण शासनासमोर हा रस्ता दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र शासनाला कसल्याही प्रकारची या ठिकाणी जाग येत नसल्यामुळे बरेच अपघात या ठिकाणी होत असतात. मुंबई न्यूज साठी मी प्रकाश यादव.